नमस्कार मित्रांनो, मराठी आर्ची या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. आजची आपली कथा सत्य घटनेवर आधारित आहे. चांदई तालुका चिखली येथील विशाल दिनकरराव इंगळे आणि मंगरुळ नवघर येथील प्रिया अंकुशराव घेवंदे यांची सत्य जीवनावर कथा आहे. यांचा प्रेमविवाह नाही आहे, घरच्यांच्या संमतीने विवाह केलेला आहे. पण तरीही ह्या दोघांच्या नात्यामध्ये किती प्रेम आहे. अगदी तीन महिन्यामध्येच हे दोघं एकमेकांच्या एवढे जवळ आलेले आहेत, एवढं संकट येऊनही प्रिया विशालशी लग्न करायला तयार आहे.
खरं प्रेम म्हणजे हेच असतं मुलींनो. बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यात कृष्णा सपकाळ सध्या एका अनोख्या लग्नाची जोरदार चर्चा होत आहे. एका मुलीने हात तुटलेल्या एका तरुणासोबत विवाह केला आहे. तुम्हालाही आश्चर्यचकित होण्यासारखी गोष्ट वाटली असेल ना? पण मित्रांनो, यात आश्चर्य वाटण्यासारखे त्या तरुणीला काहीच वाटत नाही. कारणही तेवढेच विशेष आहे. त्यामुळे त्यांची कथा वाचल्यानंतर तुमच्या तोंडातून सुद्धा तिच्या शब्द तिच्यासाठी शब्द बाहेर पडतील, ते म्हणजे वा वाच. यालाच म्हणतात धाडसी मुलगी आणि खरं प्रेम. मित्रांनो, विवाह या हिंदी चित्रपटाचे कथानकच जणू या ठिकाणी जसे तसे उतरले आहे. फरक फक्त इतकाच आहे की तिथे नायकाने धाडस केले आणि इथे खऱ्याखुऱ्या नायिकेने. चांदई तालुका चिखली येथील विशाल दिनकरराव इंगळे आणि मंगरुळ नवघर येथील प्रिया अंकुशराव घेवंदे यांचे तीन महिन्यापूर्वी लग्न ठरले होते. नव्या वैवाहिक आयुष्याची, संसार फुलविण्याची स्वप्न दोघांनीही बघायला सुरुवात केली होती. विशाल ट्रकवर चालक म्हणून काम करत होता. सगळीकडे आनंदी आनंद होते. दोन्ही कुटुंबाची लग्नाची जय्यत तयारी सुरू होती. मात्र बहुधा हा आनंद नियतीला बघवला गेला नसावा. लग्न ठरल्यानंतर एकाच महिन्यात विशाल यांचा देऊळगाव महिजवळ भीषण अपघात झाला आणि त्या अपघातात त्यांचा डावा हात ट्रकच्या चाकाखाली येऊन चिरडला गेला. त्यांच्यावर औरंगाबाद येथील एम जी एम रुग्णालयात उपचार करण्यात आले. मात्र डावा हात पूर्णतः निकामी झाल्याने डावा हात तोडावा लागला. वाहन चालक असल्याने ज्या हातावर पोट होते तोच हात राहिला नसल्याने आता पुढे काय असा प्रश्न निर्माण झाला. उदरनिर्वाहाचे एकमेव साधनच हिरावले जाणार होते. आता कमाईचा तर प्रश्नच निर्माण झाला म्हटल्यावर लग्न तर मोडल्यातच जमा होते. मात्र याच काळात वेगळीच कथा जन्म घेत होती. प्रियाला विशालची ओढ लागली होती. तो उपचार घेऊन बरा होई होईपर्यंत आमचे लग्न होईल अशी स्वप्न ती रंगवत होती. रोज विशालला फोन करून तब्येतीची विचारपूस करायची. मात्र हातच निकामी झाल्यामुळे विशालला शेवटी काळजावर दगड ठेवून तिला सत्य परिस्थिती सांगितलीच. विशालला आता वाहन चालवता येणार नाही. आता वाहन चालवता येणार नसल्यामुळे प्रियाच्या घरूनही या विवाहाला भरपूर विरोध सुरू झाला. मात्र दुसरीकडे प्रियाने विशालला कायमचे स्वीकारले होते. तिने विशाललाच आयुष्यभराची साथ देण्याचा निर्णय घेतला. आमचे लग्न झाल्यानंतर हात तुटला असता तर स्वीकारलेच असते ना. लोक चार हातांनी संसार उभा करतात, आम्ही तीन हातांनी संसार उभा करू, असे म्हणत ती घरच्यांना समजावून सांगितले आणि तिच्या या निर्णयापुढे आईवडिलांनाही नमते घ्यावे लागले. दोन्ही घरच्यांनी पुढाकार घेऊन दोघांचे मोजक्याच नातेवाईकांच्या उपस्थितीत चांदई येथे हा विवाह लावून दिला. या विवाहाची चर्चा कानावर येताच सारेच थक्क आहेत आणि प्रियाच्या धाडसाचे कौतुक करत आहेत. थोड्याशा स्वार्थापोटी आणि
कर्तव्य विसरून जाणाऱ्या तरुणाईपुढे प्रियाने जणू आदर्शच ठेवला आहे. प्रिया आणि विशाल यांचे पुढील वैवाहिक जीवनासाठी खूप खूप शुभेच्छा.